बैलांना इथं डाळिंबाच्या कडीला बांधले, त्यांना गवत खायला टाकले. चिमण्याला तिकडं बांधले, पण चिमण्याला पण गवतच खायला टाकले, कारण की चरायला गवत नाही तेवढं जिथं बांधले तिथं त्याला, त्याच्यामुळे चिमण्याला पण गवत टाकले. सर्जाला गवत टाकले, भरपूर गवत टाकले. एवढ्या गवतात आता दुपारपर्यंत तिकडे यायची गरजच नाही. आज पण बैलांना काम आहे, कामावर नेईपर्यंत त्यांना आता दुसरं खायला टाकायची गरज नाही. एवढं गवत बस होईल त्याला. चला ब बैल तर बांधून आलोय, ह्यांना जायचा टाइम झाला, त्या गायाला सोडायचंय. जरे बाबा सोडले, सोडायला लय गडबड करते जनावर, जायचं असतं ते. तर पिल्ल्याला ते जागा घेतले ठेवले खुराक. चपाती नाही ना, हे बघा मोत्यान चपाती इथंच ठेवून गेलाय. त्याला जागा अशी अर्ध ऊन भेटतं अर्ध सावली. त्याला आता हिवाळा आहे ना, ते उन्हातच जास्त बसतं, कधीतरी तिकडे सावलीत बसतं. चिमण्याने गवत नाही खाल्लं नीट, अर्ध गवत तर तसंच राहून दिलंय. आता लाईट रात्रीची कुट्टी तर करता येत नाही गवताची, आणि बैल तर काय नीट खात नाही. तर लाल का नेपेर तोडून टाकलाय ह्या गाईला खायला. मोत्या इथं झोपलाय. मोत्या का रे? आज आहे ना बैलांना आणलं, बैलांना आऊत धरलं, आता आऊत पण हाणायचं चालू आहे. आऊत हाणलंय ही आणि ही मोसमी झाडाच्या मधली लाईन आहे ना, तर ह्याच्यात आऊत हाणलंय. दिसताना काळं दिसते ना, ह्याच्यात आऊत हाणलंय. आता पलीकडं पण आऊत हाणायचंय. हे शेत आपण मेथी घासासाठी करणार आहे ना, तर ह्याला अगोदर भिजवून घेतलं होतं. आता भिजवलं का झालं, जरा मऊ झालंय रान. मोकळं आऊत फिरवलं ना, बघा आऊत इतकं बुडतंय. मोकळं आऊत फिरवल्यामुळं शेत पण मोकळं होतंय, म्हणजे माती कशी मऊ होते, कारण की आपल्याला सारा बनवायचा ना, बेड बनवायचा आहे, त्याच्यामुळे माती एका साईडला ढकलायची ना थोडी, तर त्याच्यामुळे माती मऊ लागते. माती मऊ होण्यासाठी आऊत आणलं ह्याच्यात मी. आता हे उरलेलं होतं ना, नंतर हाणायचे, कारण की आता वेळ झाला, दिवस मावळाचा वेळ झालाय. थोड्या वेळात गाय येते ना आपल्या, मग गाय आल्यावर बांधायला लागतं ना गाया, तर त्याच्यामुळे आता आऊत सोडणार आहे मी. आता वरती रिटर्न जातो आणि वरच्या बाजूला आऊत सोडतो, कारण की आज बस आऊत धरायलाच उशीर झाला. आत्ता कधी साडेचार वाजता आऊत धरलं होतं. अगोदर आपलं थोडंसं नेपेरमध्ये आऊत हाणायचं राहिलं होतं ना, म्हणजे जिथं कोथिंबीर होती ना काल, तर त्या कोथिंबीरीच्या शेतात थोडंसं एक दोन राऊंड आऊत हाणलं, जिथं कोथिंबीर होती तिथं. मग नंतर इकडं आलो होतो, त्याच्यामुळे आऊत हाणायचं झालं नाही. मग हे राहिलेल्या दोन लाईनीत ना, तर त्या उद्याच्याला आऊत हाणीन बाकी. आणि ह्या दोन लाईनीच्या पलीकडं आपला गहू आहे, तर गहू असा आहे. ह्यो भिजवला उशीर आहे ना, तर त्याच्यामुळे थोडासा दम्माने उगवला आहे. पलीकडे जो जास्त हिरवा दिसतोय ना, तर तो अगोदर भिजवला होता, त्याच्यामुळे त्याला जास्त हाईट आहे. आणि हा मागून भिजवला होता ना, तर त्याच्यामुळे ह्याला जरा हाईट कमी आहे.
एक पाच सहा दिवसात चांगला उगवून ह्यो पण म्हणजे मोठा होईन पाच सहा दिवसापर्यंत. आता सध्याला तर असं आहे. आणि आव थांबतो त्याच्या पलीकडच्या शेतात पेरली होती मका, तर तिथं बघू आता मका उगवली का. तर ते आणखीन उगवली नसेल, आता उगवायला लागली असेल, म्हणजे छोटं छोटं पान आलं असेल एक एक. तर ही मकाचं रान आहे, ह्याच्यात ही अशी मका उगवून येते. हे मकाचं झाड आहे, म्हणजे रोपटं आहे, पिल्लू मकाचं हे असं आहे. आणखीन एवढ्या लाईनी दिसत नाहीत, जर बारीक लक्ष दिलं ना तर असे झाड दिसतात. हे एक दोन असं असं बघितलं ना तर ओळखू येत नाही. एक सात आठ दिवसात दिसायला लागेल मका, आठ दिवस तरी लागतात मका दिसायला. आणि पलीकड कडवाळ पेरले म्हणजे हुरडा पेरला ना तर त्याला पण एक सात आठ दिवस लागते उगून यायला. हे कसं आहे, जमीन पेरल्यानंतर भिजवली आणि ते भिजवल्यावर पुन्हा उगवायचं आणि ते लय दिवस लागतात. बैल बांधले, बैलांना खायला टाकलं, पण मी यायच्या आधी अगोदरच गाय आल्या होत्या. गाया मी यायच्या अगोदरच येऊन बांधल्या होत्या. फक्त हरण्या आणायचा राहिलाय, आता हरण्याला आणतो, मग झाले सगळे कामं. हरण्या बी आणला भैयानी. दिवस मावळून गेला होता. मी गेलो होतो कनेक्शन बदलायला, सोलारवरचा बोर लाईटीवरती केला, कारण की लाईट रात्रीची ना, तर त्याच्यामुळं. आज दत्त जयंती, चंद्राचा प्रकाश तर लय मोठा आहे, बॅटरीची पण गरज नाही बाहेर बघायचं म्हणलं तर. बघा इकडं असं झाड वगैरे दिसतात, म्हणजे फोनमध्ये नाही दिसत. आणि मोत्या उग रातभर तोंड फाडत असतो, त्याला कोण दिसतं काय माहीत, व रात्रभर ओरडत राहतो.